एक फेब्रुवारी रोजी देशाचा केंद्रीय अर्थसंकल्प जाहीर झाला. हा अर्थसंकल्प देशातील गरीब, महिला आणि शेतकरी यांच्यासाठी समर्पित आहे असं जाहीर करण्यात आलं होतं. त्यानुसार या अर्थसंकल्पातून देशातील शेतकऱ्यांना मोठं गिफ्ट देण्यात आलं आहे. त्यानुसार आता किसान क्रेडिट कार्डची मर्यादा वाढवण्यात आली आहे. ही मर्यादा नेमकी किती आहे, त्याचबरोबर किसान क्रेडिट कार्डसाठी कसं अप्लाय करावं, त्यासाठी कोणती कागदपत्र लागतात, याविषयीची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रसिता आणि आपण पाहत आहात Loksatta live.
सादर केलेल्या अर्थसंकल्पानुसार किसान क्रेडिट कार्डची मर्यादा ही आता तीन लाख रुपयांवरून पाच लाख रुपये इतकी करण्यात आली आहे.
याचा फायदा देशातील सात कोटी शेतकऱ्यांना होणार आहे. त्याचबरोबर या घोषणेमुळे आता शेतकऱ्यांना सहजपणे कर्ज घेण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. ही योजना केंद्र सरकारची असून छोट्या शेतकऱ्यांसाठी ही योजना वरदान ठरली आहे. याद्वारे शेतकऱ्यांना विनातारण एक पूर्णांक सहा लाख रुपयांचं कर्ज मिळू शकतं, तर तीन वर्षात यातून पाच लाखांपर्यंतचं कर्ज शेतकरी घेऊ शकतात. यासाठी वार्षिक चार टक्के व्याजदर आकारण्यात येतो. मात्र या योजनेचा फायदा घेण्यासाठी तुम्हाला पी एम किसान सन्मान निधी खातं खोलणं गरजेचं आहे. या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला सर्वात आधी किसान क्रेडिट कार्ड यासाठी अप्लाय करावं लागेल. त्यासाठी तुम्हाला या योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन त्याचा अर्ज डाउनलोड करावा लागेल. या अर्जामध्ये तुम्हाला तुमच्या जमिनी संदर्भातील माहिती भरावी लागेल. त्यानंतर तुमच्या पिकांचा तपशीलही या अर्जामध्ये भरावा लागेल.
त्याचबरोबर इतर बँकेतून तुम्ही किसान क्रेडिट कार्ड घेतलं नाही याची माहितीही द्यावी लागेल. हा अर्ज भरताना मतदार ओळखपत्र, PAN card, passport, Aadhaar card किंवा वाहन परवाना ही कागदपत्र महत्त्वाची आहेत.
किसान क्रेडिट कार्ड हे कोणत्याही सहकारी किंवा ग्रामीण बँकेतून घेता येईल. State Bank of India, I D B I या राष्ट्रीयकृत बँकांमधूनही हे कार्ड घेता येईल. त्याचबरोबर नॅशनल पेमेंट्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियामधूनही हे किसान क्रेडिट कार्ड घेता येईल. तर ही होती किसान क्रेडिट कार्ड संदर्भातील माहिती. याविषयीची अधिक माहिती जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर या योजनेसंदर्भातील जी अधिकृत वेबसाईट आहे त्यामध्ये या योजनेचा संपूर्ण तपशील दिलेला आहे, तो तुम्ही वाचू शकता. त्याचबरोबर अर्थसंकल्पात केलेल्या घोषणांसंदर्भातील माहिती जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर Loksattaच्या यूट्यूब चॅनलवरती त्याचे व्हिडिओ उपलब्ध आहेत. त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही त्याची सविस्तर माहिती जाणून घेऊ शकता. आणि अशाच अपडेट्ससाठी पाहत रहा Loksatta live.